नमस्कार मित्रांनो, आम्ही आता इथं जरा मोर व्हिडिओ चालित आहेत.
हम्म.
व्हिडिओवर आम्हाला लोक साथ देत आहेत, लोक सपोर्ट देत आहेत.
हम्म.
लोक आमचे व्हिडिओ पाहून लाईक करतात, सबस्क्राईब करतात, फॉलो करतात आणि त्या जोरावर आम्ही तर पाच एकर जमिनीतली जमीन आहे आमची.
हम्म.
बघा समजानी जमीन बघू शकता ऑडियन्सनी.
त्या जमिनीत आम्ही तूर लावलेली आहे.
हा ती ती समजानी बघायची जमीन.
तूरच आहे ती. हम्म.
हा पाच एकर जमीन घेतलेली आहे आणि पाच एकर जमीन आहे. आता तिथं जमिनीमध्ये आणि आम्ही काही लावणार आहेत.
अजून काही लावणार आहेत,
हम्म.
हा हो,
अं, सरकी पण लावणार आहेत.
हा, अरे बस करायला का?
चलती लावणार. ए बंद कर रे, बंद कर, बंद कर कॅमेरा.
बंद करा, बंद. ए राहू दे चालू.
ए कॅमेरा बंद कर, कॅमेरा बंद कर ना.
काय अरे बाबा ऐक ना, नुसतं स्क्रीनवर नुसतं असं दाखवलं, खोटं खोटं दाखवायचं का?
थांब ना दोन मिनिटं.
अरे सगळी दुनिया त्या रील्स वर सगळे शॉर्ट वर सगळे खोटं खोटं बोलायला लागलात का? हा, ऑडियन्सला फसिता का तुम्ही?
काय फसवलं, कुणी फसवलं?
हा, तुमचे फॉलोअर तुमचे तीन तीन चार चार हजार, पाच पाच एकर जमीन घेतली.
तू फसविले, तू तो फसविले, फसविले होता आम्ही,
या अशा खोट्या अफवा दाखवून इथं लोक, नवीन लोक फसतात असल्या गोष्टीत. हा,
आम्ही तो फसवितो.
मग आम्ही आहेत, पण मी असे व्हिडिओ करतो का नमस्कार मी असलो काही नु केलंय, नमस्कार मी बहीण केले,
तुम्ही नाहीत का इन्स्टाला?
नाही नाही, मग जमीन जमीन विकली म्हणून आम्ही दाखवतो ना ऑडियन्सला.
असं म्हणतो का मी? जमीन तुमची जमीन आहे का ही?
घेतली आहे म्हणून दाखवली.
तुम्ही खरंच
हा
हा मग ही
जमीन आहे?
हो
आमचीच आहे.
हा, तुम्ही जमीन घेतली का?
हो हो,
हा,
अरे तुझ्या बापाची जमीन आहे ती, जमीन तुमचीच आहे, पण तुम्ही घेतली का जमीन ती इंस्टावर त्याच्यावर?
ते म्हणावं लागतंय.
पण तू तुम्ही तर ना घेतली ना घरच्या याच्या माणसानी,
अरे घरच्या माणसाने घेतली नाही, बापाने घेतलेली जमीन आहे, पहिलीच घेतलेली आहे, तुझ्या जन्माच्या टायमाची जमीन आहे ती.
पण बापाने तर पण घेतली ना.
आणि दोघं खुशाल बहीण भाऊ रील करायला लागले, नमस्कार आम्ही जमीन घेतली, आम्ही काही नाही केलं. अरे असं खोटं बिट.
आम्ही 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 बहीण भाऊ आम्ही काय पण करू. तुम्हाला काय करायचं मला बोलायचं,
हा, काय करायचंय जा बरं तुम्ही तुमचं.
हा,
तुम्हाला काय जायचं, तुम्ही तुमचं जायचं.
हा
अरे मी माझं सरळ निघतो, मी मगाच्या धरून मजा बघतोय, मगाच्या धरून मजा बघतोय.
आम्ही आमची बहीण भाऊ विचारून नाही आम्ही नाचूच. तुम्हाला काय जायचं,
अरे काय काय बोलते बाबा ऑडियन्स सोबत, हे एवढं खोटं खोटं एवढं खोटं बोलत असते ऑडियन्स सोबत.
तुम्हाला करायचं काय, तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला तुम्हाला काय देणं
हा, तुम्हाला काय करायचंय
मी
ते देणं आहे,
मेन पॉइंट आहे.
काय म्हणतो, मी काय म्हणतो,
तुम्हाला काय देणं ते देणं आहे आमच्यातून.
हा,
मला देणं घेणं नाही, पण तुम्ही जी गोष्ट खोटी पसरवता, मला काय म्हणायचे, तुम्ही जी ऑडियन्स मध्ये खोटी अफवा खोटी पद्धतीने जी पसरवता ह्याचे दुष्परिणाम आजकाल कुणी उठत आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आणि इंटरनेट आहे, कुणी चुकीचं काहीतरी टाकतंय, ते सगळीकडे पसरतंय.
हा मग तुम्ही डायरेक्ट समोरून सरळ जायचं. हा आम्ही चुकीचं जे नाही सांगितलं, आम्ही ते आहे ते सरळ छापतो.
अहो पण जमीन आमचीच आहे ना, आमच्याच वडिलांची ना, पण हाय
जमीन आमचीच आहे ना,
अरे पण मग तुम्ही तुम्ही असं म्हणलात का बाबा ही जमीन आमची?
ना हाय.
तुम्ही व्हिडिओ मध्ये असं म्हणला, नमस्कार आम्ही बी शेतकरी इथं, आमचे वडील शेतकरी इथं, आमची जमीन आहे, आम्ही तूर लावली, काय नु केलं, हे म्हणले हाय. तुम्ही म्हणले काय की बाबा आम्ही आमच्या पैशानं ही जमीन विकत घेतली, कोणच्या इंस्टाग्रामच्या.
पण तुम्ही तर नाही जमीन घेतली नाही तर
अरे बाबा, जमीन विकत तुझ्या बापाने घेतली ना, तू थोडीच घेतली.
आई घेतली, पण घेतली ना. हा.
मी तुला रील्स करू नको, बाकीच्या काही गोष्टी काय बोललोय का?
नाही.
नाही बोललो. मी हे वावर, ही जमीन तुझी नाही असं बोललोय का? ही तुमचीच आहे ना, ही जमीन तुमची, वावर तुमचे, तुम्ही रील्स करा त्याबद्दल माझं काही मत नाही.
हम्म.
हा.
पण ही अशा चुकीच्या गोष्टी करून, अशा चुकीच्या अफवा करून की बाबा ही जमीन, आता लोक काय करतात, जे आहे त्याच्यापेक्षा असं एक्स्ट्रा ऍडिशनल दाखवतात. हा, तर ते दाखवून तुम्हाला समाधान भेटतं का फक्त लाईक साठी?
नाही नाही, पण पाच
हा,
पाच एकर पण आमचे आहेत नाही मोजून.
अरे बाबा हाय ना, मी कुठं नाही म्हणलोय का तुला?
हा.
पण नुसतं लाईक साठी आणि हे नुसत्या ह्याच्यासाठी, फॉलोअर साठी आपण माणूस आहेत. आणि हे जे आहे ना सोशल मीडिया, हे फक्त आपलं जगण्याचं एक अंग आहे. त्याच्यामुळं ह्याच्या असं खोटं नाटं टाकून ह्याच्यावर अशा अफवा वगैरे अशा नाही गोष्टी करायला पाहिजे. जे आहे ते दाखवायला पाहिजे. भले तुला फॉलोअर थोडे कमी येतील, लाईक थोड्या कमी येतील, पण जे आहे ना तेच टाकायला पाहिजे. हे असं खोटं नाटक करून हे सगळं आजच्या सगळ्या गोष्टी ज्या सोशल मीडियावर टाकून लोकांनी जे वातावरण पेटवले ना, प्रत्येक मुद्दे जे पेटतेत ना, तर हे चुकीचे सगळं. प्रत्येक गोष्टीची शहानिशा केली पाहिजे, जे खरं आहे तेच टाकलं पाहिजे. हम्म, चल येऊ का? आणि आता व्हिडिओ आहे ना कट करू नको, सगळा व्हिडिओ टाका आहे तसा.
समजा वेळी तो म्हणून आम्ही तर नसतो.
हम्म. जातो जातो.